नमस्कार. शहादा येथे नातवानेच काढला आजोबाचा काटा, कौटुंबिक वाद विकोपाला, घटनेने शहादा शहर हादरलं. शहादा शहरातील शिरूर रस्त्यावरील सोना गॅस गोडाऊनच्या बोर्डाजवळ सार्वजनिक ठिकाणी कौटुंबिक वादातून अल्पवयीन नातवाने आजोबाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दशरथ राजे, वय 60 असे मयताचे नाव आहे. ते रविवारी रात्री 9 वाजच्या सुमारास शतपावली करण्यासाठी गेले असता नातवाने त्यांच्या मानेवर चाकूने सपासप वार केले. यामुळे दशरथ राजे हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जाताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहादा ते शिरूर रस्त्यालगत तापी रेसिडेन्सी रहिवासी निवास वसाहत आहे. या परिसरात मयताचा मुलगा राहुल दशरथ राजे, व्यवसाय ट्रॅक्टर मेकॅनिक हे राहतात. त्यांच्या कुटुंबाचे नातेवाईक शहरातील जुना प्रकाशा रोड लगत मीरानगर भागात राहतात. त्यांचे अनेक दिवसापासून कौटुंबिक वादविवाद सुरू होते. दशरथ शंकर राजे, वय 60 हे रविवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे शतपावलीसाठी घराबाहेर पडले. यावेळी दशरथ राजे यांच्या अल्पवयीन नातू आणि एक युवक स्कूटीवर त्यांच्याजवळ आले. नातवाने दशरथ राजे यांच्या गळ्यावर धारदार चाकूने सपासप दोन तीन वार करीत तेथून पोबारा केला. घटनेची माहिती मिळताच दशरथ राजे यांचा मुलगा राहुल राजे व इतर नागरिक घटनास्थळी दाखल झाले. त्यांना उपचारासाठी खाजगी वाहनातून रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना गंभीर जखम झाल्याने त्यांच्या रस्त्यातच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी कसून तपास करत अवघ्या 4 तासात अल्पवयीन नातवासह एक अल्पवयीन युवकाला ताब्यात घेतले आहे. राहुल दशरथ राजे, राहणार तापी रेसिडेन्सी, शहादा यांच्या तक्रारीवरून कलम 183(3)(5) प्रमाणे शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.